एकनाथ शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांचं स्वागत करावं. ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव माननीय एकनाथ डवले साहेबांना मी विनंती करते की त्यांनी केंद्रीय सहकार आणि नागरी विमानन वाहतूक स्वागत समारंभ. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आवास योजनेसाठी दिलेला 100 दिवसाचा कार्यक्रम 45 दिवसात पूर्ण करणारे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री माननीय जयकुमार गोरे यांना मी प्रास्ताविक करण्याची विनंती करते.
आजचा हा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासातला किंबहुना देशाच्या इतिहासामध्ये एका वेळी 20 लाख घरांचं मंजुरी पत्र आणि त्याचसोबत
दाखव. आपल्या पेजवर हे करून टाकू.
लोहपुरुष सन्माननीय मुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सभापती सन्माननीय राम शिंदे साहेब, सन्माननीय गोपीदेवजी मोहोळ साहेब, आदरणीय चंद्रकांत दादा, माझे सहकारी सन्माननीय योगेशजी कदम साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या मंत्रिमंडळातील माझ्या सहकारी माधुरीताई, त्यासोबत उपस्थित असलेल्या मुख्य सचिव, विभागीय आयुक्त आणि आमचे सचिव एकनाथजी डवले, सगळ्यांचंच मी मनापासून स्वागत करतो. आणि या.